सर्वांना जय शिवराय, जय शंभूराजे. सह्याद्री ट्रेकर्स श्रीवर्धन आपला हा ग्रुप आज तळगडवर आलोय. तळगड हा गड हा तळ्यामध्ये, जो तळा गाव आहे इंदापूर तळा, म्हणजे रायगड जिल्ह्यामधलाच गाव आहे. त्या आज तळगडवर आपण सह्याद्री ट्रेकर्सची स्वच्छता मोहीम आपण इथे घेतलेली आहे आज. तर आज आपण या तळगडवर आज आलोय. आपले सगळे जो ग्रुप आहे सर्व वरती गेलाय. आज स्वच्छता मोहीम आपण हाती घेतलेली आहे, कारण आज खूप दिवसांनी, मला वाटतं 2 महिन्यांनी तरी आम्ही आज स्वच्छता मोहिमेला आलोय. आपले गडकिल्ले चालू असतात, गड संवर्धन सुद्धा आपल्यातून होत असतात. तर आज तुम्हाला बघूया आपण स्वच्छता मोहीम, गड आपले किती आपण सुरक्षित ठेवू शकतो किंवा आपण आपले गड किती जपू शकतो, कारण पुढच्या पिढीला आपल्याला काय दाखवायचं असेल तर त्या आत्ता आपण काहीतरी करावं लागणार आहे. जर पुढे जर हे टिकलं नाही, कारण महाराजांचे खरे स्मारक आणि महाराजांचा खरा जो इतिहास आहे ना, हे गडकिल्ले आहेत. त्यामुळे हे गडकिल्ले हे टिकवले पाहिजेत आणि ती जबाबदारी आपली आहे प्रत्येकाची. तर आता आपण बघूया वरती जाऊन काय कसं काय ते. ठीक आहे, या.
ही दिशांना तू व्यापून राहणारी तीन ताळ पाताळी तू, रंग तुझे सारे हे कैक देभारे भवताली वसले जणू. निजरूपे ही लाख या दोन डोळ्यात माते किती साठवू, लक्ष्मी तू जगदंबे काली कधी अंबे नावे किती आळवू. विश्वाच्या जन्माचा, विश्वाच्या जन्माचा सुखान जगण्याचा स्रोत तू खरा, राहो तुझी माया कृपेची दे छाया असो आसरा, कोटी सूर्य चंद्र लीन पायीशी तुझ्या देवीचा, हे आईचा भवानीचा, हे देवीचा, हे आईचा भवानीचा. हे अंधार जागला चांद हा भागला दाटो जरी सावल्या, ज्योत प्रकाशाची माते तुझी खाशी वाटा किती दावल्या. भवसागर तरताना पाठी तू असताना चिंता कशाची पुरी, पंखात येई बळ लागे आता ना झळवणव्यात असलो जरी. शिवशक्ती धावगे, शिवशक्ती धावगे, शरणांना पावगे आधार जीवा, संकटे हारशी सद्गतीत धावशी दिवस नवा, तुझ्या पदराची छाया माते जरा देवीचा, हे आईचा भवानीचा, देवीचा, हे आईचा भवानीचा, देवीचा, हे आईचा भवानीचा.
मन सुंदर सुंदर जसा मोगरा, सदा फुलीचा साज नाचरा. ही काळी जुई वाऱ्याची डोले, रात राणी ताऱ्यांची बोले, शेवंतीने स्वप्न सजवला, झेंडू संग भक्तीत रमूया. हे कमळा समती स्मार्ट बनूया, फुलपाक्षीचे पार्क बनूया, पारिजात जास्वंदी गोटे सोन चाफा बोली नाचे. या भूमीवर देवांचा तारा अभिमानाने अवतरला, सर्व धर्माचा तूच लाडका, भेदभावना तुझा. हे लुई या फुल राजा, धन्य धन्य देवा.
Rohidas, Rohidas.
संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, जगण्याला प्रेमाच्या तुझा सुगंध दिला देवा. फुला फुलातून तूच संदेश आम्हाला देवा, जगावे लोकांसाठी आदेश तुझा देवा. माणुसकीचा मंत्र दिला, प्रेमाचा पावन कैल दिला, तू दिला आम्हाला फुल राजा, धन्य झालो देवा. संपूर्ण जगाला तुझ्या रूपाचा रंग दिला देवा, जगण्याला प्रेमाच्या तुझा सुगंध दिला देवा.